हॅलो, माझं नाव दीपाली. आज मी पहिल्यांदा काहीतरी ट्राय करणार आहे. तर आज मी हे आपली दुधाची साई असते ना, त्याच्यामधनं तूप काढणार आहे. तर बघू मला जमतंय का नाही. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा एक मिक्सर घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साई असते ती थोडीशी टाकायची. सगळी एकदम टाकू नका. आणि त्याच्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं, आपलं जे मीडियम पाणी असतं ना ते. आणि त्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचंय. दोन नाही झालं, मला वाटतंय अजून पाणी टाकायला पाहिजे. हे शपथ, नाही झालं.
झालंय तर हे तर फसलंय माझं. बघू पुढे काय होतंय.
तर पहिला प्रयास तर फसला आहे. मग आपण हे जे आहे ते काढून घेऊ आणि त्याला बघू काय होतंय, <laughs> फ्रीजमध्ये ठेवू. माझ्या सासूबाईंना विचारलं, ते म्हटले की पाणी नाही टाकायचं अगोदरच. मग आपण असं करू की हे जे आहे ना त्यालाच फक्त फिरवून बघू, पाणी अजिबात नको टाकायला, नाही तर परत काहीतरी आपला पचका होईल. सो ह्याला असंच फिरवून बघू, आता तरी होतंय का नाही बघू, नाही तर मग जाऊन द्या, नाही जमत आहे मला. हो, हे तर घट्ट झालं. हे काय आहे, जास्त गार आहे काय आहे, त्यामुळे होतंय का काय? हे तर श्रीखंडच होऊन गेलंय. अयो रामा रामा, आता काय करायचं? पाणी टाकून बघू का होतंय का नाही नक्की बघू आता. झालं तर ठीक, नाही तर मग सोडून द्या. जास्त वेळ फिरवते त्याला थोडं. असं घट्ट तर झालंय ते, पण मला काय समजत नाहीये.
असं झालंय. काय करायचं मला सांगाल का? आता ना अजून एक पद्धत आहे, बघू त्याच्याने होतंय का नाही बघू. आता हे जे आपलं होतं ना ते आपण ह्याच्यातच काढून घेऊ. तर आपलं हे वरणातलं जे असतं ना, ज्याच्याने आपण वरण हाटतो ते घ्यायचं आणि त्याच्याने हे हाटायचं. बघू आता ह्याच्याने झालं तर ठीक आहे.
After few hours.
नाही होते हो, जाऊ द्या. झालं नाही पण भांडे एवढे पडले, आता सगळे चिकट भांडे घासावे लागतील. आता ते लोणीला मी परत फ्रीजमध्ये ठेवतीये. उद्या माझे सासूबाई येणार आहे, बघू मग ते काय करतात. मग मी नक्की सांगते पुढे काय केलं त्याचं मी.